नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपला क्लासचा जो आहे हा बावीसावा दिवस आहे. आत्तापर्यंत आपल्या क्लासचे एकूण एकवीस क्लास कंप्लीट झालेले आहेत. तर आत्तापर्यंत आपण आपल्या टोटल एकवीस क्लासमध्ये आपण आपल्या आरी वर्कचे पूर्ण बेसिक डिटेल्स बघितलेले आहे. आणि जसं की आपला ठरल्याप्रमाणे आता आपण इथं सगळे आपले जे बेसिक बुट्ट्या आहेत, बुट्ट्या आपण ब्लाऊजवरती कशा करायच्या हे आपण इथं बघणार आहोत. तर जसं की मी कालच्या कालचा जो आपला क्लास झाला होता त्या क्लासमध्ये आपण इथं ह्या चार बुट्ट्या केलेल्या होत्या, बघू शकता. ही ही बुट या आणि त्याच्या आधी आप मी तुम्हाला ज्या साध्या सिंपल आपल्या बुट्ट्या होत्या तीन बुट्ट्या, ते तुम्हाला अगोदरच्या त्याच्या आधीच्या व्हिडिओ आपल्या क्लासमध्ये बनवून दाखवलेले आहेत. ठीक आहे. तर सुरुवातीला आपल्या चॅनलवरती जर का कोणी नवीन ताई असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला जर का आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करत चला आणि कमेंट करत चला. ठीक आहे. तसंच ज्या काही ताई तुम्ही माझ्याबरोबर हे जे वर्क करत आहात ते वर्क करताना जर का तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही तुमच्या तुम्हाला अडचण येत असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. ठीक आहे. तुम्ही ह्या मी ज्या का बु बुट्ट्या बनवून दाखवल्या त्या बुट्ट्या तुम्हाला कशा वाटल्या हेही तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे. तर आज आपण ह्याच्या पुढच्या ज्या बुट्ट्या आहेत इथे बघणार आहोत. इथे मी बघा हे फोर एम एमचे बीड्स घेतलेले आहेत, कटर, नीडल्स आणि त्याच्यामध्ये आपण शुगर बीड्स आपण हे यूज करणार आहोत. ठीक आहे. तर आप जास्त वेळ न घालवता आपण आपल्या बुट्ट्यांना सुरुवात करणार आहोत. तर इथं बघा मी सुरुवातीला हे सगळे जे बीड्स आहेत हे मी इथं आपले जे फॅब्रिक ग्लू असतो त्यांना चिटकवून घेतलेले आहेत. ठीक आहे. तर आता ह्याची बुट्टी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी सुरुवातीला मी जसं तुम्हाला आधी सांगितलं, मी कॉटन थ्रेड इथं जोडून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला हे शुगर बीड्स घेणार आहे. हे शुगर बीड्स कसे भरायचे हे पण मी तुम्हाला आधी सुरुवातीला सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर आता हे बघा, ही जी आहे ही शुगर बीड्सची निडल आहे. ह्याच्यामध्ये मी हे प्लॅस्टिकचा डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे शुगर बीड्स मी ओतून ठेवलेले आहेत आणि अशा प्रकारे हे मी बीड्स भरत आहे. तुम्हीही असंच ज्या साईजला थोडेसे निमुळते डबे असतात असे डबे शुगर बीड्ससाठी यूज करत जा, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये हे जे शुगर बीड्स आहे ते भरता येतील. जसं की आपण ठरल्याप्रमाणे नेहमीप्रमाणेच हे जे थ्रेड आहे हे मी वरती काढून घेणार आहे. कॉटन थ्रेड आहे, बघू शकता.
ठीक आहे. त्यानंतर ना काय करणार, आधी दोन शुगर बीट्स, जास्त नाही, दोन दोन शुगर बीट्सच मी इथं सोडणार आहे. हा धागा मी असा पूर्णवर काढून घेतला. ठीक आहे, तुम्हाला दिसतंय का नाही मला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला एक झूम करून पण दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, ही जी आहे ही आपली आठ नंबरची बुट्टी आहे. त्यानंतर ना दोन शुगर बीट्स सोडले, टर्न मारून घेतला. तुम्ही असंच असं हळूहळू हळूहळू करा, तुम्हाला लगेच जमणार नाही ह्या निडल्सने, तेव्हा तुम्ही टुलिपचे निडल्स इथं यूज करा. ठीक आहे, हे बघा आता इथं हे दोन शुगर बीट्स झाले की हे कंप्लीट झालं. ठीक आहे, आणि इथं मी हे लॉक करून घेणार आहे. आता तुम्ही दोन्ही प्रकार तिथं धागा गुंतवून सुद्धा करू शकता किंवा लॉकही करून घेऊ शकता. बघा इथं ही मी अशी लॉक करून घेतलेली आहे. आता मी काय करणार याला परत, जसं की मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, तुम्हाला जर वेगवेगळे प्रकार ह्याच्यामध्ये करायचे असतील तर तुमच्याकडे जे M M, three M M, four M एमचे beads असतात ते बीट्स पण तुम्ही इथं वापरू शकता. आता मी ह्याला याच्यानंतर अजून एक जे माझ्याकडे थ्री एम एमचे बीट्स आहेत त्याचा एक राऊंड मारणार आहे, म्हणजे तुमची बुट्टी जी आहे ही थोडी मोठी होईल. ठीक आहे, हे मी फोर एम एमचे बीड्स घेतले एक. आता हे जे बीड्स आहेत हा हे दोन दोन नाही तर हा एक एकच बीट सोडायचा. सेम बीट सोडल्यानंतर धागा खालच्या हातातून खेचून घ्यायचा, व्यवस्थित हे करायचं, त्याच्यामध्ये गॅप ठेवायचा नाही. गॅप ठेवला नाही की फिनिशिंग छान येतं. आणि तुम्हाला जर हे तुम्हाला येत असेल तर मग तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर तुम्ही मला आधी बाकीचं तुम्हाला अजून काय काय शिकायचं आहे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, त्याप्रमाणे सुद्धा आपण घेऊया. तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला काय शिकायचं आहे, त्या त्याप्रमाणे पण आपण क्लासेसमध्ये शिकवूयात. ठीक आहे, तुम्हाला काय शिकायला आवडेल हे मला नक्की कमेंट करून सांगा, कारण तुम्ही तुम्हाला पण कशाची का कशामध्ये जास्त रस आहे, तुम्हाला हे जर का तेच तेच कंटिन्यू जर तुम्हाला थोडंसं बोर होत असेल तर तुम्हाला वेगळं काय शिकायचं असेल तसं तुम्ही मला सांगू शकता. इथे बघा मी एक एकच बघा एक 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 एकच बीट सोडायचा, इथं दोन दोन बीट सोडायचे नाहीत. हे जे मोठे बीट्स असतात त्यावेळेस तुम्ही एक एक पीस बीट सोडूनच इथं वर्क करायचं आहे. बॉर्डर करताना कुठलेही करताना हे बीट्स आहेत हे दोन दोन सोडायचे नाहीत. हे बघा, त्यानंतर जसं की आपण काल बघितलं, तुम्ही त्याला अजून वेगळ्या प्रकारे सुद्धा तुम्ही त्याला डिझाईन करू शकता. तुम्हाला अजून जर का ह्याच्यामध्ये बुट्टी थोडीशी मोठी हवी असेल, ह्या बुट्ट्यांचा वापर तुम्ही ब ब्लाऊजवरती करू शकता. आता मी इथं काय करणार, सेम काल तुम्हाला मी दाखवलं होतं तसं धागा घेतला, वरती नेला, त्यानंतर ही बुट्टी परत माघारी फिरवली आणि आहे तिथंच बुट्टी तुम्हाला लॉक करता आली पाहिजे. ठीक आहे, कारण कसं आहे मग तुम्ही दुसरीकडे तिला लॉक करायला गेला तर ती थोडीशी तिरक तिरकं येते बघा. ठीक आहे, आणि या साईडून एक लॉंग स्टिच, स्मॉल स्टिच, मग हे दोन्ही बीट सोडले, परत पाठीमागं वळवायचा आणि तिथेच त्याच्या शेजारीच एंड नॉटचा स्टिच टाकायचा आणि हे अशा प्रकारे इथं लॉक करून घ्यायचं. कशी वाटते पुट्टी आली का नाही छान? फिनिशिंग पण बघा किती सुंदर आलेलं आहे. तर तुमचंसुद्धा फिनिशिंग हे अशा प्रकारेच आलं पाहिजे, म्हणजे दिसायला ते एकदम सुंदर दिसते. तर ही झाली आपली आठ नंबरची बुट्टी. आता आपण बघणार आहोत नऊ नंबरची बुट्टी. हा जो आहे हा फिक्स स्टोन आहे. त्यानंतर आता ही आपण नऊ नंबरची बुट्टी बघणार आहोत. इथं पण मी यासाठी हे शुगर बीड्स भरून घेतलेले आहेत. सुरुवात मी इथून करणार आहे. दोन दोन शुगर बीड्स सोडायचे. हळूहळू सुरुवातीला तुम्ही एक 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 शुगर बीड सोडून घे घ्या. त्यानंतर ना खालून धागा खेचून घ्या. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे तुम्ही थोडं थोडं म शुगर बीट सोडले ना की ते फिनिशिंग जास्त येते. आणि इथं घेताना एक धागा एक्स्ट्रा घ्यायचा, म्हणजे त्याचा शेप आहे तो व्यवस्थित येतो. फिरवून परत इथंच त्याच्या टोकालाच इथं एंड not द्यायचा.
आणि बघ किती सुंदर बुट्टी आलेली आहे ही, दिसते. इथं तुम्हाला पण इथं जर का जसं मी इथं हे शुगर बीड्स आणि फोर एम एमचं बीड्स वापरून इथं जसं केलं तसंच तुम्हाला इथं पण तुम्हाला वेगळी डिझाईन करायची असेल तर तुम्ही करू शकता. आता मी तुम्हाला आयडिया दिलेली आहे तर तुम्ही याच्यामध्ये सुद्धा करू शकता. त्यानंतर ना आपला जो तिसरा दहा दहा नंबरचा बीड्स आहे इथं आपण कुंदन घेतलेला आहे. कुंदनला आधी मी चिटकवून घेतलेला आहे. आता या कुंदनला आपण कसं कुंदनपासून आपण कशी बुट्टी बनवायची हे बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा सेम इथं मी हे जे शुगर बीड्स आहेत इथं हे घेणार आहे. सुरुवातीला धागावरती काढून घेतला, दोन शुगर बीड्स सोडले, त्यानंतर ना परत दोन शुगर बीड्स सोडले. बघा हे अशा प्रकारे तुम्ही कुठलेही बीड्स वगैरे असले तर तुम्हाला व्यवस्थित त्याला जर का छान लुक आणायचं असेल तर तुम्हाला तुमचं फिनिशिंग व्यवस्थित पाहिजे तरच ते दिसायला सुंदर दिसतं. ठीक आहे, आता इथं बघा, आता तुम्ही मला सांगा इथं जर का मी एवढ्यावरच हे सोडलं, इथं जर का एक्स्ट्रा मनी नाही घेतलं तर ह्याला पूर्ण कुंदनसारखा लुक आलेला आहे का? जसा हा जो डॉट असतो तसा डॉटचा कुंदन असतो तसा त्याला लुक आलेला का? तर नाही. त्यासाठी मला काय करणार, इथं हा हा कंप्लीट झालेला आहे पण इथं त्याला तसं सेम लुक आला नाही. मग मी काय करणार, इथं अजून एक एक्स्ट्रा शुगर बीड्स घेणार वरच्या बाजूला आणि मग ते इथं काय करणार, इथं एक एक्स्ट्रा शुगर बीड्स घेणार आणि मग त्याच्या बाजूला बघा इथं आम्ही असं लॉक करणार. म्हणजे त्याला काय होणार, जसं तुम्ही जो डॉट घेतलेला आहे त्याच प्रकारचा शेप त्याला येणार आणि ते दिसायलासुद्धा. आता बघा ही दिसायला किती सुंदर दिसते मगाच्यापेक्षा. ज्यावेळेस मी हा शुगर बीड्स घेतला नव्हता तेव्हा ती पूर्ण दिसत होती का? नव्हती. तर हे अशा प्रकारे आता ही पूर्ण बुट्टी झालेली आहे. ठीक आहे, आता इथं मला मी तुम्हाला जसं की इथं मी तुम्हाला शुगर फो फोर एम एमचं बीड सांगितलं होता तसंच मी आता इथं हे मोती घेतलेले आहेत. आता हे मी मोत्यांची तुम्हाला डिझाईन करून दाखवणार आहे. आता मी इथून काय केलं, हा धागा परत वरती घेतला, मग या साईडला तिरकाचा धागा घेतला, दोन स्टिच घेतला, एक लॉंग स्टिच एक शॉर्ट स्टिच. नंतर मी फक्त शुगर बीड्स आणि एक मोती सोडला. ठीक आहे, मग काय केलं, परत दुसऱ्या बाजूला असाच मी तिरका धागा घेतला, एक लॉंग स्टिच टाकला, एक सॉ शॉर्ट स्टिच टाकला, मग परत शुगर बीड्स आणि मोती टाकला. बघा मी कसं करते ते. मग मध्ये घेतला, परत इथं एक लॉंग स्टिच टाकला, एक शॉर्ट शॉर्ट स्टिच टाकला आणि राहिलेला कुंद शुगर बीड्स आणि जो मोती आहे तो मी तिथं घेतला. ठीक आहे, आणि मग त्याच्या खाली असं मी त्याला अशा प्रकारे इथं लॉक करून घ्यायचं तुम्हाला. हे लॉक करताना ते व्यवस्थित धागा ओढला गेला की नाही ते बघायचं. जेव्हा आपण व्यवस्थित लॉक झालं आहे का नाही हे पण बघायचं. जेव्हा आपण खालून धागा खेचतो तर तो जर नसेल झाला ना तर तो ॲटोमॅटिक निघून येतो, मग तिथं तुमचे मणी निघण्याची शक्यता असते. ठीक आहे, तर बघा हे अशा प्रकारे ह्याला हा शेप पूर्ण तुम्ही ह्याला अशा प्रकारे पण एक बुट्टी छान तयार करू शकता. बघा एकदा. ठीक आहे, तर ही आपली दहा नंबरची बुट्टी झाली. याच्यावरती पण तुम्ही एक आयडिया करू शकता. तिथं पण तुम्ही सेम एक मोती आणि शुगर बीट्स करून तुम्ही त्याला वरच्या बाजूने सुद्धा छान असा लुक देऊ शकता. म्हणजेच जसं आपण खाली शुगर बीट्स आणि मोती वापरले तसंच इथून पण. आता हा हे ह्याचं जे हे टोक आहे हे बघा दिसतंय, या टोकातून सेम प्रोसेस इथं पण मी काय केलं, एक लॉंग स्टिच टाकला, एक शॉर्ट स्टिच टाकला, परत हे दोन्ही आणि हे याला इथं लॉक करून घ्यायचं. ठीक आहे, आलं. हे अशा प्रकारे ही बुट्टी आपण तयार केलेली आहे. तर इथं बघू शकता आपण आता ही बुट्टी बनवली, या बनवली, त्यानंतर ही बनवली. आता इथं मी या बाकीच्या three M M four M एमचे beats घेण्यापेक्षा इथं मी मोती घेतले. त्या मोत्यांमुळं आणि ह्या कलरच्या कुंदनमुळं त्याला किती छान लुक आला आहे बघा. तर इथे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या सुद्धा बुट्ट्या यूज क कुंदन कुंदन्स हे जे मोती आहे ते यूज करू शकता. ठीक आहे, किंवा शुगर बीट्स पण तुम्ही वेगवेगळे यूज करू शकता. आता इथं बघणार आहोत आपण अकरावी आपली बुट्टी. हा पण आपला गोल्डन कलरचाच कुंदन आहे, बघू शकता. ठीक आहे, तर इथं पण सेम इथून मी इथे हे दोन शुगर बीट सोडले, परत दोन शुगर बीट सोडले. जसे मी दोन दोन आधीच्या ह्याला सोडले तसेच मी इथं सोड सोडले आहेत. खालून धागा मी ओढून घेणार आहे, म्हणजे त्या धागामध्ये गॅप राहत नाही. हे एकच ट्रिक तुम्ही लक्षात ठेवली तर तुमचं फिनिशिंग एकदम प्रॉपर येईल. तर इथं ही अशा प्रकारे शुगर बीट्सना अगोदर मी बुट्टी तयार करून घेतलेली आहे. ठीक आहे, बघू शकता.
आता तुम्ही इथं मी तुम्हाला एक वेगळी डिझाईन सिक्वेन्स वापरून तुम्हाला दाखवते. आता मी इथं हा तुम्हाला मी सिक्वेन्स काय सिक्वेन्स कशाला म्हणतात हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. ठीक आहे, तर हा जो आहे हा सिक्वेन्स आहे बघा, हा जो आहे हा याला सिक्वेन्स म्हणतात. तर ह्या सिक्वेन्सची डिझाईन इथं आपण सिक्वेन्स वापरून आपण इथं डिझाईन करून घेणार आहोत. ठीक आहे, तर आता मी काय करणार इथं तुम्ही बघा, हा एक सिक्वेन्स घेतला, त्याच्यामध्ये मी शुगर बीट्स घालणार आहे. किती, तीन तीन शुगर बीट्स. आणि जसं मी इथं केलं तसंच मी आता इथं वेगळी तुम्हाला शु शुगर सिक्वेन्सची करून दाखवणार आहे. इथून धागा बाहेर काढला, ठीक आहे, मग तिरका एक लॉंग स्टिच, एक शॉर्ट टी स्टिच बघा, आणि पुन्हा त्याच बाजूला असं त्याला किती येतं तीन. इथं तुम्ही कट पाईप कट पाईप जी असते ती सुद्धा वापरू शकता. त्यानंतर ना परत इकडं तिरका एक लॉंग स्टिच, एक शॉर्ट स्टिच, परत इकडनं तीन शुगर बीट्स आणि इथून मध्य एक लॉंग स्टिच, एक शॉर्ट स्टिच, त्यानंतर ना सिक्वेन्स घेणार त्याच्यामध्ये आणि इकडनं परत सरळ त्याच्यामध्ये शुगर बीट्स किती घेतले आपण, तीन शुगर बीट्स घेतलेले आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे हे इथं एंड not करून घेतलं बघा. ठीक आहे, ही एक बुट्टी आणि सेम जसं मी आधी इथं वरती केलं तसंच इथून एक लॉंग स्टिच आणि एक लॉंग स्टिच, एक शॉर्ट स्टिच आणि इथून शुगर बीट्स. त्यानंतर परत इथं लॉक करून घेतलं. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही इथं बुट्ट्या तयार करू शकता.
तर अशा प्रकारे आज आपण ह्या चार बुट्ट्या, काल आपण कालच्या आधीच्या क्लासमध्ये आपण ह्या चार बुट्ट्या बघितल्या, आज आपण ह्या चार बुट्ट्या बघितल्या. तर ह्या कशा वाटल्या हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे अशा प्रकारे आज आपण हे चार बुट्ट्या बघितलेल्या आहेत. बुट्ट्या तुम्हाला कशा वाटल्या, त्याचं फिनिशिंग कसं वाटलं, त्याच्या आयडियाज जे आपण केले बनवलेले आहेत, करताना वापरलेल्या आयडियाज कशा तुम्हाला वाटल्या हे नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. वे आपल्या तुमच्या ताई कोण अजून शिकणाऱ्या असतील त्यांना आता आपण हे प्रॉपर वर्कला आपण सुरुवात केलेली आहे आता, तर त्यांना जर का इथून शिकायचं असेल तर त्यांना तुम्ही आपले व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून त्यांनासुद्धा ह्याच्याबद्दल नवीन नवीन माहिती मिळून जाईल. ठीक आहे. आणि आपल्या चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर आजच्यापुरतं आपण इथंच थांबूया. तर इथल्या पुढच्या ज्या अजून बुट्ट्या आहेत त्या आपण पुढच्या क्लासमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक करा. Thank you.